जय शिवराय. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, उद्या अंतिम दिवस आहे प्रचाराचा आणि माझ्या जुन्नरच्या तमाम मायबाप जनतेला माझी विनंती राहणार आहे, विनंती सुद्धा राहणार आणि आग्रह सुद्धा राहणार आहे की जे मी गेले वीस वर्षे फिरतोय तळागाळामध्ये आपल्यासाठी, कारण मी आपला झालोय, जनतेचा झालोय, या मातीचा झालोय, या माणसांचा देखील झालो सगळ्या. कदाचित या दोन मोठ्या लोकांसमोर माझी आर्थिक ताकद कमी पडेल, पण मात्र माझ्या भावना, माझ्या जिव्हाळा, माझं प्रेम आपल्यावर प्रचंड आहे आणि तुमचं देखील माझ्या फार आहे. उद्या मिळेल त्या गाड्या आणि जेवढं होता येईल तेवढं स्वतःची कामं बाजूला ठेवून ओतूर या ठिकाणी माऊली वजन काट्याच्या समोर जे ग्राउंड आहे तिथे ठीक दुपारी एक वाजता आपण यावं आणि आपली सभा ही वेळेमध्ये आटपणार आहे, दोन तासाच्या वेळेमध्ये ते आटपणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एक वाजेपर्यंत येण्यासाठी आपण सर्वांनी मार्गस्थ व्हावं ओतूरला, अशी माझी कळकळीची, आग्रहाची नम्र विनंती आहे. आपल्या सर्वांची मी वाट पाहतोय आणि आपल्याशी मला खूप काय उद्या बोलायचं. आपण या आणि मला दिलासा द्याल, मला पाठबळ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय शिवराय.